नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल भारताच्या बॉर्डरवरून बांगलादेशमध्ये किती कांदा निर्यात झाला आणि त्या निर्यात मालाला काय बाजारभाव मिळाला ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, काल अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घोषडंगा या बॉर्डरवरून टोटल अठरा गाड्या निर्यात झाली आणि मित्रांनो, मेहंदीपूर या बॉर्डरवरून काल टोटल पंधरा गाड्या निर्यात झाली आणि हिली या बॉर्डरवरून एक गाडी निर्यात झाली. तर मित्रांनो, सर्व मिळून एक्सपोर्ट जे आहे ते चौतीस गाड्या झाली आणि तो माल जो होता तो नाशिकचा सुपर मीडियम, सुपर गोल्टा, गोल्टा, गोल्टा गोल्टी हे निर्यात झाली मित्रांनो. आणि या मालाला बाजारभाव जो आहे तो एक्केचाळीस ते त्रेचाळीस रुपये एवढा बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये पाहिले तर बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळाले. तर मित्रांनो, आज लाईव्हला नक्की व्हिडिओ पहा. सोलापूर येथून लाईव्ह निलाव दाखवणार आहे मित्रांनो. सोलापूर येथून माहिती आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.